नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने म्हसवडमधील प्रभाग क्रमांक 4 मध्ये आहोत. उमेदवार सुनीता सरतापे यांच्याशी आज थेट आपण चर्चा करणार आहोत. चला तर जाणून घेऊया प्रभाग क्रमांक 4 मध्ये असे कोणत्या समस्या आहेत ज्या त्या समस्यावरती विकास करणार आहेत.
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
प्रथमतः आपली ओळख करून द्या.
मी सुनीता लक्ष्मण सरतापे, प्रभाग क्रमांक 4 मधून उभे आहे.
काय सांगाल, प्रभाग क्रमांक 4 मधून अशा कोणकोणत्या अडचणी आहेत ज्याच्यावर तुम्ही आता विकास करणार आहात?
प्रभाग क्रमांक 4 मधील अडचणी, पाण्याची अडचण आहे. पाणी 10 ते 12 दिवसातून पाणी येते. शिवाय रस्ते खराब आहेत, अस्वच्छता, गटर म्हणजे स्वच्छता गटराची नाही, अशा भरपूर समस्या आहेत.
आता नेमकं तुमचं या निवडणुकीच्या अनुषंगाने विजन काय असणार आहे?
प्रभागातील अडचणींना प्रथम प्राधान्य पाणी, आरोग्य, स्वच्छता, तसेच गटारे, रस्ते, मुस्लिम बांधवांना कसाईसाठी किंवा मच्छीमारांसाठी ही जागा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन किंवा देईन, जागा उपलब्ध करून देईन.
आता तुम्ही प्रचाराला जात आहात तर तुम्हाला कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय प्रभाग क्रमांक 4 मधून?
अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. मी प्रभागातून फिरत असताना मला लोकांच्या भरपूर समस्या निदर्शनास आल्या की लाईटीची सोय नाही, गटराची नाही, स्वच्छता नाही, परत मच्छीमारांसाठी जागा उपलब्ध नाही. तर मी सर्व त्यांच्या समस्या दूर करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.